गॅरंटी दहा वर्ष.
दहा वर्ष. ही सिद्धिविनायक मुंबई.
सुंदर आहे हो. ही कितीला काय आहे?
ही पंधरा हजार रुपयाची.
पंधरा हजार रुपये.
स्पेशल काम आहे.
आप हाथ से धो सकते हो, कोई मेंटेनेंस भी नहीं है.
बरोबर आहे. हा पदर आहे.
चलिए, हाँ, ये पदर आए.
अच्छा, हा पदर आहे हो.
किसी चीज के लिए भी आप ले सकते हो.
हा टॉप थ्री पीस सूट आहे पूर्ण.
पीस सेट आहे.
हा बॉटम आणि हा साडेतीनशे रुपयाला. इकडे काही घ्या, साडेतीनशे रुपयाला आहे बघा. सुंदर असा हे शंखापासून बनले.
शेल कट करून त्यांनी बनवलं.
यामध्ये कलर बघू शकतो, रेड आहे, व्हाईट आहे. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आले दादर वेस्टला आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या बाजूलाच आहे ना, स्काउट हॉलमध्ये सुरू आहे दिवाळी आणि नवरात्री स्पेशल आहे ना भव्य प्रदर्शन व विक्री एक्झिबिशन चालू आहे. शेवटची तारीख आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. नवरात्री व दिवाळी निमित्त भव्य प्रदर्शन व विक्री. हे बघा, उद्घाटन झालेलं आहे. मा सो दीपाली ताई भोसले यांच्या हस्ते म्हणजे उद्घाटन केलेलं आहे इकडे पहिल्या दिवशी. आणि हे तुम्ही बघू शकता, हा स्काउट हॉल आहे. हा बघा. चला आता आपण आत जाऊया. हा स्टॉल नंबर आहे एकोणतीस आणि इकडे आपण बघू शकतो बांगड्या आहेत. हे बघा, सगळ्यात पहिले आपण ह्या बांगड्या बघतोय. ताई, हे कशापासून बनवले आहेत? हे कशापासून बनवले?
शंखाचे असतात.
हे शंखापासून बनवले?
येस, शेल कट करून त्यांनी बनवलं.
फक्त याच्यामध्ये कलर कसा व्हाईटच येतो?
व्हाईट, शेलचा नॅचरल कलर तेवढा.
कितीला आहे हे?
हे फोर हंड्रेड फाईव्ह हंड्रेड पासून पेअर स्टार्ट आहे.
अच्छा, चारशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे. हे काही छोटे आहेत काय त्याच्यामध्येच?
छोटे हे देवीसाठी ओटीमध्ये घालतात.
अच्छा, ओटीसाठी आहेत का हे? हे कितीला असतात?
ते हंड्रेड वन फिफ्टी.
अच्छा, शंभरपासून स्टार्टिंग ह्याच्यात. हे कलरमध्ये आहेत काय?
हो, हे रॉ असतं.
अच्छा, हे रॉ आहे काय?
रॉ नुसते कट केलेले आहेत, मग त्याच्या अशा बँगल बनतात.
आणि हे कितीला आहे चारचा सेट हा?
हे टू फिफ्टी.
अडीचशे रुपयाला चार. हे कशापासून बनलेले आहे? लाखचे आहेत काय?
या मेटल आहेत.
अच्छा, मेटल आहेत का या?
बेंगाली स्पेशालिटी ते शेलचं.
अच्छा, शेलची स्पेशल आहे काय? ह्या कशा आहेत ताई?
अं, या याच्याबरोबर ह्या घातल्या जातात, शाखा आणि पोला म्हणून.
अच्छा, या व्हाईट बरोबर रेड घातल्या जातात.
बंगाली लोकांचा चुडा असतो हा.
ओके.
जसं महाराष्ट्रीयन लोकांचा हिरवा बांगडी म्हणून चुडा आहे, तसा बंगाली लोकांचा शाखा आणि पोला म्हणून असं व्हाईट शेलची बांगडी आणि ह्या रेड प्लेन बांगडी.
छान आहे. मग रेड कितीला असतात या?
हा, ह्या पन्नास रुपयाला जोडी आहे.
पन्नास रुपयाला जोडी.
जोडी म्हणजे दोन.
दोन बांगड्या.
हा, त्या फॅन्सी पोला म्हटला जातो याला.
हा.
हे अडीचशे तीनशे रुपये जोडी आहे.
अच्छा, जोडी फक्त अडीचशे तीनशे. यामध्ये कलर बघू शकतो, रेड आहे, व्हाईट आहे. हे पण व्हाईट छान आहे. आपण
ती एक डिझाईन आहे, ती एक, ती एक.
हा.
त्याच्यात रेड व्हाईट दोन्ही मिळते.
सुंदर आहे हा. हे कितीला असते जोडी?
अडीचशे रुपयाला जोडी.
अच्छा, ही अडीचशे रुपयाला जोडी.
अच्छा, सगळे शेलचे आहेत ना?
हे
ते प्लास्टिक.
अच्छा, प्लास्टिक आहेत का या? या कितीला असतात मग या प्लास्टिकच्या?
ऐंशी रुपये जोडी, शंभर रुपये जोडी.
अच्छा, ऐंशी रुपये जोडी, शंभर रुपये जोडी. आणि कडे कितीला हा?
कडा ते वन फिफ्टी टू हंड्रेड गेले.
अच्छा, हा दीडशे रुपये दोनशे रुपयाचा कडा आहे. इकडे गळ्यातले ऑक्सिडाईज मध्ये आहेत काय?
तिकडे याच्यावर
ह्याची काय प्राइस आहे?
थ्री हंड्रेड
तीनशे. आणि हे
थ्री हंड्रेड
हे पण तीनशे. आणि हे कलरमध्ये?
कलरवाले हे टू फिफ्टी आहे, खालचे वन फिफ्टी आहे.
अच्छा, हे दीडशे वाले आहेत काय खालचे? आणि हे कितीला ते?
हे फोर हंड्रेड.
चारशे रुपयाला विथ इयरिंग्स आहेत ना?
हो.
आणि हे काय हे म्हणजे शोपीस आहेत का हे?
शोपीस
डोरला? अच्छा, वॉल पीस कितीला आहे ते?
फाईव्ह हंड्रेडचा मोठा, छोटा
अच्छा, छोटं तीनशे, मोठं पाचशे. हे तीनशे वाले आहेत काय? आणि तोरणं पण छान आहेत वेगळे. तोरणं कितीला आहेत?
तोरण अडीचशे पासून स्टार्ट आहे आणि त्याच्यात लटकनचा पण असा सेट आहे साईडला लावायला.
अडीचशे पासून स्टार्ट आहे. लटकनचा कितीला सेट आहे?
हा तीनशेला जोडी आहे.
अच्छा, ही तीनशेला जोडी आहे. हम्म, सुंदर. बांगड्या छान छान आहे यांच्याकडे. पिंक पण मस्त आहे. ही जोडी कितीला आहे पिंकची?
वन फिफ्टी टू हंड्रेडला जोडी होते.
अच्छा, काचेमध्ये आहेत का?
काचेमध्ये आहे त्या. हा, त्या काचेमध्ये.
दीडशे दोनशे अशी जोडी आहे. हे पण मेटलमध्ये ना?
तो दीडशेचा सेट आहे पूर्ण मेटलचा. हा, बारा बांगडीचा सेट आहे तो.
अच्छा, बारा बांगडी पूर्ण दीडशे रुपयाला आहे त्या मेटलमध्ये.
हम्म.
छान आहे, कलरफुल. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे सोळा आणि इकडे बघू शकतो सेल लागलेला आहे. कुर्ती घ्या साडेतीनशे रुपयाला आणि वेस्टर्न टॉप घ्या साडेतीनशे रुपयाला.
इम्पोर्टेड पीस,
इकडे काही घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. बघा, सुंदर असा कलरमध्ये आहे, छान आहे, साडेतीनशे रुपयाला आहे ना ब्रँडमध्ये.
इम्पोर्टेड ब्रांड है
आणि कपडा खूपच सुंदर आहे याचा.
कपड़ा देखो,
एम साईज आहे याच्यामध्ये. आता साईज कशी मिक्स साईज आहे ना?
मीडियम, एक्सल और स्मॉल.
ओके, अजून पीस दाखवा यामध्ये कलर. हे बघा, हे पण साडेतीनशे रुपयाला आहे.
साडेतीनशे.
हा ब्लॅकमध्ये,
ये देखो,
हा बघा, हा एक कलर आहे.
हंड्रेड कलर,
हम्म सुंदर आहे हा.
क्वालिटी, कपड़ा फाइन.
हे कपडा खूप सुंदर आहे, मस्त कपडा आहे. हे बघा, हे फॅन्सी मध्ये आहेत. अजून दाखव दुसरे.
ये विद टैग के साथ
अच्छा, विथ टॅग. काय कपडा आहे. शॉर्ट टॉप आहे, साडेतीनशे रुपयाला आहे. तुम्ही लॉंग कुर्ती दाखवा ना तोपर्यंत. हे काय डेनिम आहे,
डेनिम लॉन्ग साढ़े तीन.
लॉंग आहे ना, साडेतीनशे रुपयाला ना हे पण.
Long kurti
हे बघा, लॉंग मध्ये सुंदर XL size आहे ना ती.
X L size
हे बघा, हे पण छान आहे ब्ल्यू कलरचा. मागचं दाखवा डेनिम मध्ये. हे बघा, छान आहे कलेक्शन, मस्त आहे.
three fifty
साडेतीनशे रुपयाला.
three fifty.
सुंदर, साडेतीनशे. काही घ्या साडेतीनशेला. दाखव रे
ये
नेटमध्ये, दाखव ना फटाफट.
हम्म ये कि लॉन्ग ड्रेस का
लॉंग मध्ये आणि साईज सगळे एम टू डबल एक्सेल आहे ना, सब फ्री साईज पण आहे याच्यामध्ये.
सब सब फ्री साइज नॉर्मल।
फक्त short kurti, long kurti, party wear आहेत. हा बघा, हा पण छान आहे.
ये श्रग है,
श्रग आहे ना,
पूरा वर्क किया हो, Three fifty.
साडेतीनशेला.
वजन देखो इस,
अरे दादा, हेवी आहे, पार्टी वेअर आहे. काय आलं टाकला?
ये डिज्नी का पीस है।
छान. हे ब्लॅक मध्ये पण मस्त आहे, साडेतीनशे रुपयाला. हे बघा, हे पण छान आहे.
दाखवू?
दाखवा ना यातले. बघा, हे दोन पीस दाखव. हे
ये देखिए चिकन में वर्क,
हे बघा, हे चिकन मध्ये आहे ना, सुंदर.
एम्ब्रॉयडरी फाइन है।
हे बघा, हा पण एक्स्ट्रा आहे. हे बघा, हे डेनिम मध्ये डार्क ब्ल्यू आहे,
ये दिखा दिया था,
श्रग आहे. हम्म छान आहे पण.
टाइगर प्रिंट
हे बघा, टायगर प्रिंट मध्ये
इम्पोर्टेड नेक्स्ट का पीस,
सुंदर आहे. सगळे ब्रँडवाले आहे यांच्याकडे, एक्सपोर्ट ब्रँड आहे ना.
एक्सपोर्ट ब्रांड
स्टॉल नंबर सोळा आहे ना दादा तुमचा?
sixteen sixteen
सोळा आहे स्टॉल नंबर. इकडे काही घ्या, सेल लागलेला आहे साडेतीनशे रुपयाला.
हटाना है वो,
तर साडेतीनशे रुपयाला.
अरे हटा रहा हूँ, अरे वो खोलना है।
चलो दादा, thank you. ना सोळा आहे हे बघा. आणि नाव आपण बघू शकतो, ब्रँडचं नाव आहे. आणि यांच्याकडे आपल्याकडे काय काय बघायला मिळणार आहे?
माझ्याकडे ड्रेस मटेरियल आहे, कॉटनमध्ये, सिल्कमध्ये, लिननमध्ये.
हा,
ब्लेंड्स पण आपल्याला बघू शकता, raw silk with cotton, pure silk with cotton असे ब्लेंड्स आहेत.
सगळ्यात पहिले आपण कोणता कॉटन मध्ये बघतोय का?
आपण हो, वनस्पती प्रिंट कुर्ता फॅब्रिक आणि त्याला मॅचिंग आहे चंदेरीचा दुपट्टा.
अच्छा, सुंदर आहे हा, चंदेरीचा दुपट्टा आहे. हे वनस्पती प्रिंट आहे ना?
हे वनस्पती प्रिंट आहे.
हा टॉप आहे ना?
हा कुर्ता आहे. येस, हा टॉपचं फॅब्रिक आहे.
कितीला हा सेट आहे टू पीस?
हा टू सेवन फाईव्ह झिरोचा टॉप आणि कुर्ता, सॉरी, कुर्ता आणि दुपट्टा असा सेट आहे.
सत्तावीसशे पन्नास.
सत्तावीसशे पन्नास.
ह्याच्यामध्ये कलर आहेत.
ह्याच्यामध्ये एक अजून कलर आहे, चारकोल ग्रे.
हम्म, सुंदर कलर आहे आपण. सेम प्राइस मध्ये हा?
सेम प्राइस range.
सत्तावीसशे पन्नास मध्ये.
Yes.
Starting काय प्राइस आहे तुमच्याकडे?
अठराशे, सध्या अठराशे पन्नास पासून सुरुवात होतीये.
काय अठराशे पन्नास मध्ये?
अठराशे पन्नास मध्ये चंदेरी सेट आहे.
अच्छा, चंदेरी सेट आहे.
ही टॉप
हा टॉप थ्री पीस सूट आहे पूर्ण.
थ्री पीस सेट आहे आणि दुपट्टा.
हा बॉटम आणि हा दुपट्टा.
येस, अठराशे पन्नासला.
अच्छा, हे अठराशे पन्नासला आहे हा.
आणि आपल्याकडे ह्याच्यात भरपूर कलर्स आहे आणि डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता.
एक कलर आहेत ना? हम्म, कलर छान आहे. चार कलर आहेत.
चार नाही, बरेच आहेत आपल्याकडे.
हा ब्लॅक मध्ये कशात आहे?
चंदेरीमध्येच आहे.
चंदेरीमध्ये. हा कितीला आहे ब्लॅक मध्ये?
हो, हा पण अठराशे पन्नास.
अठराशे पन्नासला आहे.
हे सगळे कलर्स तुम्ही बघता, हे सगळे अठराशे पन्नासची रेंज आहे.
ओके, म्हणजे सात आठ कलर आहेत. अच्छा, हे कशामध्ये ते?
हे रॉ सिल्क आणि कॉटनचा ब्लेंड आहे.
ओके.
सो ह्याला आपल्याला दुपट्टा आहे, महेश्वरीचा दुपट्टा आहे ज्याला वर्क केलेला आहे.
अच्छा, महेश्वरीचा दुपट्टा आहे. अच्छा, दुपट्टा मस्त आहे.
ह्याच्यात अजून एक कलर आहे का, ब्लॅक कलर आहे.
ओके, ब्लॅक कलर, दोन कलर आहे. ब्ल्यू पण आहे ना तोच?
हो, दोन ब्लू तोच आहे, पण त्याचा दुपट्टा वेगळा आहे. ब्लूची कॉन्सेप्ट वेगळी आहे, ब्लू आणि पिंक मिक्स आहे,
दुपट्टा वेगळा आहे. अच्छा, मिसमॅच मध्ये असं म्हणजे पिंक आणि ब्ल्यू आहे. कितीला हा?
कॉन्ट्रास्टला आहे.
हा कितीला आहे?
हा सत्तावीसशे पन्नासला आहे, पूर्ण सेट आहे.
सत्तावीसशे पन्नासला. आणि हा थ्री पीस सेट आहे. आणि हा कितीला आहे?
सव्वीसशे पन्नासचा पूर्ण सेट आहे.
सव्वीसशे पन्नासला आहे. पूर्ण सेट आहे हा.
हो,
अच्छा, आणि इकडे काय आहे? इकडे आपल्याकडे काय आहे?
हे सगळे कुर्ता फॅब्रिक्स आहेत. सध्या नवरात्र, दिवाळी ह्याला धरून कोटावरती गोटापट्टी कुर्ता पीस आहे.
हो हो, छान आहे कोटामध्ये. सुंदर पीस आहे नेकला. कितीला, काय प्राइस मध्ये आहे?
हे आठशे पन्नासचे आहेत, साडेआठशे, अडीच मीटर आहे.
साडेआठशे रुपये. किती मीटर आहे हा? ओके
नंतर आपल्याकडे बनारसी आहे ज्याच्यावरती वर्क केलेलं आहे. हे नऊशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे.
ओके, साडेनऊशे.
आणि हे सगळे मिक्स अँड मॅच तुम्ही चार पाच कलर ह्याच्यावरती घालू शकता. आणि मग नंतर क्रेप आहे, जॉर्जेट आहे, बनारसी, सगळे मिक्स फॅब्रिक्स आहेत.
अच्छा, क्रेप, जॉर्जेट, मिक्स फॅब्रिक आहे. छान, मस्त आहे. Thank you.
Thank you so much.
मेरा नाम सुनीता शर्मा। ये मेरे पास बामू सिल्क में साड़ी है।
अच्छा,
ये चिनून में इसका ब्लाउज है और ये साड़ी हैंड प्रिंटेड है बामू सिल्क में।
ना लाइट वेट है साड़ी का.
लाइट वेट एकदम से और पूरा हैंड हैंड वुमन है और ये आप हाथ से धो सकते हो, कोई मेंटेनेंस भी नहीं है इसका।
अच्छा, होम वॉश है.
होम वॉश है ये पूरा।
ये ब्लाउज पीस है.
और ये ब्लाउज है, ब्लाउज में भी दोनों में हाथ में काम आएगा। इसके कलर्स भी है।
कितने का साड़ी है?
ये पच्चीस सौ रुपये का साड़ी है।
अच्छा, पंचवीसशे रुपयाला.
ये यामध्ये कलर आए हैं,
सुंदर. यामध्ये कलर आहे बघा. हा एक कलर आहे. हा बघा, एक कलर तुम्हाला दाखवतो. सगळे सुंदर सुंदर कलर आहेत हा.
छान छान कलर दिसत आहे.
हम्म. दुसरी कोणती साडी आहे?
ये महेश्वरी सिल्क में है जी, प्योर में है।
महेश्वरी सिल्क.
प्योर है, महेश्वरी सिल्क है प्योर में ये ये आपको कोई भी कलर पूरा हैंड का है, हैंड वीविंग है पूरा ये, हैंड वीविंग है पूरा.
अच्छा, ही प्युअर मध्ये महेश्वरी सिल्क आहे. हा पदर आहे. अच्छा, हँड विविंग आहे. बारीक चेक्स आहे याला.
हाँ, बारीक चेक्स आहे.
सुंदर ब्लाऊज पण बघू शकतो आपण, चेक्स मध्येच आहे.
हाँ, ब्लाउज चेक में है.
ही कितीला आहे?
ये साढ़े छः.
साडेसहा हजार रुपयाला आहे. ही प्युअर मध्ये आहे.
ये फिर इसके कलर प्योर में है,
या कलर आहे बघा,
कलर है.
छान चार कलर आहे.
ये बांधनी में है, बांधनी अजरक में,
अच्छा, ही बांधणी आहे बघा, कॉम्बिनेशन छान आहे, बांधणी अजरक.
बांधनी अजरक में है. ये लकड़ी पट्टे के साथ में है.
अच्छा, लकडी पट्ट्या बरोबर आहे. हा पदर आहे.
हाँ, ये जरी जरी हाँ, ये पदर आए.
अच्छा, हा पदर आहे बघा, सुंदर पदर आहे.
हाँ, इसमें ये ब्लाउज आएगा कॉन्ट्रास्ट में ही
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
जी. और ये पूरा मोडल सिल्क में साड़ी है.
सुंदर साडी आहे.
इसमें कलर भी हैं.
कितीला ही साडी?
ये साढ़े सात हजार.
साडेसात हजार रुपयाची आहे.
इसके कलर एक ही आएगा, ये ये आहे और आ, और एक ये आए है,
कोणता? हा एक. ओके. अच्छा, रेड कलर आहे.
रेड कलर आए. तीन कलर है इसमें अभी फिलहाल के लिए मेरे पास. पर्पल है, रेड है और ये मैरून है.
हा मरून एक आहे.
हाँ, फिर ये अपने अजरक में ही है,
हो हो. ती मोडालमध्ये का अजरक?
मोडाल में अजरक है.
अच्छा, मोडालमध्ये अजरक.
ये जो दीपिका बाजू ने पहना है वो साड़ी है, वही सेम प्रिंट है ये.
हा,
हाँ, हैंड ब्लॉक का है, प्योर में,
सुंदर. हा बघा पदर, ही प्युअर मध्ये. हा काय सिल्क सॉफ्ट एकदम.
प्योर में आए.
हा पदर.
और ये इसका कॉन्ट्रास्ट में ब्लाउज आए.
अच्छा, हा ब्लाऊज आहे.
हाँ, और यह बॉडी है.
ही कितीला साडी आहे?
ये साढ़े छः हजार.
साडेसहा हजार रुपयाची साडी आहे.
फिर ये ये प्योर में है, कश्मीरी वर्क.
अच्छा, ही प्युअर मध्ये काश्मीरी वर्क.
हाँ, कश्मीरी में है. ये पूरा रियल है और इसका जो जरी है ये प्योर रेशम का है,
हम्म, काय साडी आहे सुंदर.
प्योर रेशम है,
अच्छा, जरी ती प्युअर रेशम मध्ये आहे काय?
प्योर प्योर रेशम है.
ही पदर आहे काय? हा
हाँ, आहे पदर है. ये ब्लाउज है इसका,
हा ब्लाऊज आहे. ही कितीला साडी आहे प्युअर मध्ये?
ये पच्चीस हजार.
पंचवीस हजाराची साडी आहे.
हाँ, फिर आप ये देख सकते हो खद्दी जॉर्जेट.
अच्छा, खड्डी जॉर्जेट.
हाँ हाँ, ब्राइडल साड़ी है,
ही ब्रायडल साडी आहे ना सगळी? पूर्ण साडी भरलेली.
प्योर में ये.
ही पण प्युअर मध्ये.
शादी फंक्शन किसी चीज के लिए भी आप ले सकते हो. इसमें चार कलर मिलेगा.
बापरे, पदर पासून सगळं भरलेलं आहे. हे पदर आहे आणि पूर्ण बॉडी आहे बघा साडी.
भरला आए. और ये ब्लाउज आएगा, ब्लाउज प्लेन एंड बॉर्डर आएगा.
अच्छा, प्लेन आणि बॉर्डर येणार. ही कितीला साडी येणार ही?
पैंतीस हजार.
पस्तीस हजार. आणि याच्यामध्ये किती कलर आहे? चार.
चार कलर.
चार. सुंदर आहे. हे बघा, हे ब्लाऊज.
और ब्लाउज है, ये सब हैंड वर्क में है.
अच्छा,
और ये भी साड़ी है, ये मशरूम सिल्क में है.
ही मशरूम सिल्क.
हाँ, तेरह हजार का.
ही बघा, तेरा हजाराची मशरूम सिल्क.
इसमें भी कलर मिलेगा पांच आपको,
सुंदर आहे. आता दिवाळीसाठी खूप छान आहे, फंक्शनसाठी.
पांच कलर.
ही ब्लॅक हे छान दिलेलं आहे आणि याची
प्योर है ये.
प्युअर आहे ना ही?
हाँ, प्योर है.
कांता वर्क आहे.
कांथा वर्क. ये भी प्योर में है.
अच्छा, ही पण प्युअर मध्ये.
हाँ,
हम्म.
प्योर. ये पदर है.
हा पदर आहे.
हाँ, और बॉडी इसका जैसे जैसे आप ऊपर करते जाएंगे वैसे वैसे बॉडी का काम कम होता चला जाएगा. जैसे ऐसे लेके, हाँ, इस तरह से लेके और ऐसे फिर ऊपर जाएगा, बढ़ता जाएगा, बढ़ता जाएगा, ऐसे आएगा.
अच्छा, असं आहे का याचं? ओके. अरे हो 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 इथून एक बघा स्टार्ट झालेलं आहे आणि इकडून असं वाढत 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 गेलेलं आहे आणि पुढे असं भरत गेलेलं आहे.
हाँ जी, ये पूरा हाथ से बनाया हुआ पीस है.
चांगला कन्सेप्ट आहे.
इसको बनाने के लिए छह महीने लगते हैं.
एक साडीला सहा महिने लागतात.
छह महीने लगते हैं.
बापरे. कितीला ही साडी?
इसकी कॉस्टिंग है सोलह हजार.
सोळा हजार. ह्याच्यामध्ये कलर येतात?
आए, इसमें भी कलर है, इसमें भी पांच कलर मिलेंगे आपको, पर मिलेंगे ऑफ वाइट में ही, पर कलर्स मिलेंगे इसमें.
अच्छा, कलर असतात का? अच्छा, पाच कलर. अच्छा, ऑफ व्हाईट म्हणजे हा मेन कलर आहे आणि याच्यामध्ये सगळे असे कलर असतात भरलेले.
हाँ, ब्लैक वाइट है,
अच्छा, ती ब्लॅक अँड व्हाईट आहे.
ब्लैक वाइट है दूसरा भी है, ग्रीन में है इसका.
ओके, हे ग्रीन मध्ये.
क्या है, एक ग्रीन है, ग्रीन भी है, एक ग्रीन
अरे हा कलर छान आहे. हम्म, मस्त कलर आहे ग्रीन.
टिश्यू में आएगा.
ही टिश्यू.
ये टिश्यू सिल्क आएगा, प्योर.
अच्छा, टिश्यू सिल्क आणि बुट्टी दिलेली आहे ना.
ये प्योर में ये पल्लू आए,
अच्छा, हे बघा प्युअर मध्ये आहे टिश्यू.
पल्लू,
हा पल्लू.
और ये इसका ब्लाउज है.
अच्छा, हा ब्लाऊज आहे काय?
हाँ,
ही कितीला साडी आहे?
ये साढ़े आठ हजार.
साडेआठ हजार रुपयाला. सुंदर साड्या आहेत हा. आणि यांचा स्टॉल नंबर काय आपला?
आपने छब्बीस, ट्वेंटी सिक्स,
सव्वीस नंबर. अच्छा, सव्वीस नंबर स्टॉल आहे. साड्या बघू शकतात, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे तुमच्याकडे साड्या?
पंद्रह सौ से स्टार्टिंग है
अच्छा, पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे इकडे साड्यांची आणि पस्तीस हजारापर्यंत आहे.
और पैंतीस हजार तक का है.
चालेल, thank you,
मस्त है.
नमस्कार, आमचे माझं नाव अमोल भुरके, नक्षत्र आर्ट ज्वेलरी. आपल्या सर्व ग्राहकांचे स्वागत आणि नवरात्रीचा खूप खूप शुभेच्छा सर्व ग्राहकांसाठी.
धन्यवाद. सगळ्यात पहिले आता आपण काय बघणार आहे?
यंदा यंदा आपण गजांत लक्ष्मी आणली आहे.
सुंदर आहे हो.
ही घरामध्ये सुख समृद्धीसाठी ठेवतात.
काय कितीला आहे?
त्याची किंमत आहे पंधराशे ते दोन हजारापर्यंत.
अच्छा, पंधराशे ते दोन हजारापर्यंत.
एकदम फर्स्ट क्वालिटी आणि त्याची गॅरंटी दहा वर्ष.
अरे गॅरंटी दहा वर्ष.
दहा वर्ष. हे सिद्धिविनायक, मुंबईचा आराध्य देव श्री सिद्धिविनायक.
सुंदर आहे हो, खूप सुंदर काम केलेलं आहे. एकदम हुबेहूब दिसते. हा,
हे पंढरपूरची श्री विठू माऊली, त्यांचंही आपण दर्शन इथे आपण बनवलेले आहे.
पंढर
एकदम अप्रतिम आणि फार दुर्मिळ अशी मूर्ती बनवली आहे. त्याचा चेहरा एकदम रेखीव आहे.
छान छान. हो,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
अरे वा, सुंदर सुंदर. कितीला आहे काय?
ही पडणार तुम्हाला तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. आणि बाप्पा?
बाप्पा अडीच हजार तीन हजार पर्यंत आहे साईज प्रमाणे.
अच्छा, साईज प्रमाणे अडीच हजार रुपये स्टार्टिंग आहे.
हो. त्याच्यानंतर ही एक फुटी
अरे वा, एक एक फुटाची आहे ना ही?
विठ्ठलाची मूर्ती, ही पण आपण बनवलेली आहे. एक फुटाची आहे,
खूप सुंदर आहे हो. काम खूप छान आहे हा तुमचं.
एकदम रेखीव आहे, डोळे वगैरे एकदम.
ही कितीला काय आहे जे पंधरा हजार रुपये.
ही पंधरा हजार रुपयाची आहे, स्पेशल काम आहे आणि एक ग्रॅममध्ये पॉलिश केलेलं आहे.
अच्छा, एक ग्राम मध्ये पॉलिश केलंय.
एक ग्रॅमची, सगळे एक ग्रॅमची.
छान छान, सुंदर.
ही गजांत लक्ष्मी, मार्शेल म्हणून एक गाव आहे गोव्यामध्ये, ती तिकडची मूर्ती आहे मार्शेल.
हा, अच्छा, हा, Marshal, okay. खूप सुंदर हो, छान.
त्याच्यानंतर आई तुळजाभवानी,
बघा, आई तुळजाभवानी.
ही पण आपण मूर्ती बनवली यंदा, वेगळं काम.
आई तुळजाभवानी काय आहे ते किती?
ही तीन हजार रुपयाची, एक ग्रॅममध्ये पॉलिश केलेली आहे, फर्स्ट क्वालिटी.
तीन हजार. अच्छा, पूर्ण एक ग्राम मध्ये आहे काय पॉलिश?
सगळं सगळं एक ग्रॅममध्ये फर्स्ट क्वालिटी. ही महालक्ष्मी,
अच्छा, हे बघा, पूर्ण महालक्ष्मी आहे, पूर्ण एक ग्राम मध्ये आहे, फर्स्ट क्वालिटी. खरंच खूप सुंदर आहे. कितीला दादा हे?
तिची ही तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये.
हे रामेश्वर, शिवशंकर रामेश्वर,
रामेश्वर शिवशंकर भोलेनाथ. सुंदर.
आपल्याला कोणाला प्रेझेंट द्यायचं असेल भेटवस्तू दिवाळीसाठी तर आपण खास बनवलेले आहेत.
हा,
हे राम दरबार आणि त्यांचे कुटुंब सर्व, हे आपण अयोध्येचं राम मंदिर पण बनवलेलं आहे.
अच्छा, राम दरबार. अरे वा. सुंदर हो, राम मंदिर खूप छान बनवलंय हा. किती आहे राम मंदिर हे? हे पूर्ण हा हे
पुढचं हे राम मंदिर पडेल पाच हजार रुपये.
पाच हजार रुपयाला.
हे खंडोबाचं टाक,
अच्छा दादा,
हे खंडोबाचं टाक हे पण आपण बनवलेलं आहे.
हा, एळकोट एळकोट जय मल्हार. सुंदर.
हे महालक्ष्मी आणि तिचे तीन मुखवटे असं पण आपण बनवलेलं आहे यंदा.
अच्छा, ओके, खूप सुंदर बनवलंय. तुम्ही हे सगळं बनवतात ना?
आम्ही स्वतः बनवतो, आम्ही लालबागला राहतो.
हा,
माझ्याकडे ही कल्पना आली मनामध्ये आणि आम्ही ती बनवायला सुरुवात केली.
कितीला मुखवटा?
हा मुखवटा पडणार दोन हजार रुपये,
दोन हजार रुपयाला.
एकदम रेखीव काम आहे.
सुंदर काम आहे यांच्याकडे, खूप सुंदर आहे.
ही सातेरी देवी,
अच्छा, सातेरी देवी.
हो.
आणि ही शांतादुर्गा,
शांतादुर्गा.
ही गोव्याचं शांतादुर्गा टेम्पल आहे ना, त्यांची मूर्ती, ती पण आपण बनवली.
हा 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 हा. छान.
ही म्हाळसा नारायण,
अच्छा, म्हाळसा नारायण.
नारायण गोवा,
सुंदर. कितीला आहे?
ही पडणार बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
हे लोटा कलश, ह्याच्यावरती आता आपण महालक्ष्मीचं पूजन वगैरे करण्यासाठी ते पण आम्ही बनवलं.
कळश. हम्म हम्म. कितीला आहे कळश?
हा पडणार सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. सुंदर हा, छान. हे बघा मूर्ती बघा, स्वामींचं बघा, हे बघा स्वामींची बघा किती सुंदर आहे स्वामींची.
तर सगळ्यात
अरे वा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
ही पाचशे रुपये, पाचशे रुपयाला आहे. अतिशय रेखीव मूर्ती.
सुंदर आहे हा.
या मार्बलमध्ये बनवले आहेत लक्ष्मी पूजनसाठी, गणपती आणि हे त्या पण आपण बनवतो.
अच्छा, हे मार्बल मध्ये आहे.
हे दोन्ही सेट घेतलेत ना असे, हे सेट असतात असे
हा, ओके. कितीला सेट आहे?
पंधराशे पंधराशे, तीन हजार रुपयाला जोडी, जोडी एकदम फर्स्ट क्वालिटी आणि वॉशेबल आहे आणि टिकणार पाच वर्ष गॅरंटी.
अच्छा, तीन हजार रुपयाला सेट आहे पूर्ण. छान. अच्छा, वॉशेबल आहे ना हे? छान. हे काय दादा, हे काय नवीन आहे?
हे जर हे हां, हे कलश, हे आमचं आता यंदाचं.
हे काय आहे? काय हेवी हो,
एक मिनिट जरा इकडे,
सुंदर कलश आहे हा दादा.
हे जरा बाजूला ठेव,
अच्छा, इकडे ज्वेलरी पण आहे ना, सुंदर सुंदर ज्वेलरी. ही कसं कलशचं काय म्हणजे?
एक मिनिट हा दाखव. ते जरा खाली कर ना, ते दाखव, दोन मिनिटं दाखव.
अच्छा, पाट आहे काय कलशचा? एक मिनिट. हम्म, थांबा. हा हा पाट आहे. हा बघा, हा पाट आहे.
हे तीनशे रुपयाला आहे.
हे तीनशे रुपयाला पाट आहे.
हे सगळं कार्विंग केलेलं आहे, नक्षी एकदम राजस्थानी नक्षी असते ना तसं रेखीव काम आहे.
ओके. हा हा ते हा ते बघूनच कळालं पूर्ण नक्षी.
हे आर्ट अँड कल्चर. आता हा जो कलश आहे ना,
हा.
हा कलश आणि त्याच्या बाजूला गजांत लक्ष्मी, असं दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनसाठी आम्ही हे स्पेशल बनवले यंदा असं.
अच्छा, ओके. हम्म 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 हम्म.
असं
आणि इकडे असं मध्ये लक्ष्मीची मूर्ती आपण ठेवू शकतो,
लक्ष्मीची मूर्ती आपण फोटो ठेवू शकतो त्याच्यावर, कलशाच्या बाजूला लक्ष्मीपूजन आपल्या पाहुण्यांना.
फोटो ठेवू शकतो दिवाळीसाठी. हो. कलश कितीला हा?
हा पडणार साडेतीन हजार रुपये
साडेतीन हजार रुपयाला. सुंदर आहे हा. छान छान आहे.
होलसेलमध्ये.
ज्वेलरी पण यांच्याकडे आहे बघा, ज्वेलरी पण खूप सुंदर सुंदर अशी ज्वेलरी आहे. आणि बघू शकतो आपण मोत्यांमध्ये मंगळसूत्र आहेत, बांगड्या आहेत यांच्याकडे.
ते उचल.
हे बघा, हे नथी आहे तिकडे. नथी कितीला आहे?
आता आपल्याकडे शंभर रुपयापासून सुरुवात आहे, शंभर, दीडशे, दोनशे पर्यंत लास्ट.
अच्छा, शंभर रुपयापासून सुरुवात आहे. अच्छा, यांच्याकडे सगळं काही ज्वेलरी पण खूप सुंदर सुंदर आहे होलसेलमध्ये आहे ना.
एकदम होलसेलमध्ये रेट ठेवला आपण आणि आपण स्वतः बनवतो, त्यामुळे रेट एकदम रिझनेबल असणार.
हा, नक्की स्टॉलला व्हिजिट करा. हा स्टॉल नंबर यांचा आहे ना चार आहे आणि नॉन एसी मध्ये हा स्टॉल आहे, है ना दादा? Thank you.
धन्यवाद.